तर 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्यानिमित्त पिंपरी चिंचवडमधील सराफा दुकानांमध्ये ग्राहकांनी सोने खरेदीला पसंती दिली आहे. आज सोन्याचे भाव 92 हजारांवर पोहोचले असले तरी ग्राहक सोने खरेदी करतायत. सोने खरेदी कधीही चांगलं असून ते अडीअडचणीच्या काळात उपयोगात येतं आणि त्यामुळेच नागरिक खरेदीला पसंती देत आहेत. गुंतवणुकीच्या दृष्टीनं सोने खरेदी उत्तम पर्याय असल्याचं ग्राहकांनी म्हटलंय.
आज गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. 3.5 मुहूर्तापैकी हा एक उत्कृष्ट मुहूर्त आहे. आज या मुहूर्तावर सोनं खरेदी केलं जातं. परंपरा ही अनेको वर्षापासून आहे आणि आज सोनं खरेदी करणं म्हणजे एक असं लोकांचं म्हणणं आहे की लक्ष्मी घरी आणतो आणि खरोखरच लक्ष्मी घरी येते. आणि जरी भाव वाढलेले असले, 92 हजारच्या वर भाव आहेत, तरी परंतु लोकांची एक आपली धार्मिक भावना आहे, एक त्यांची सेंटिमेंटल भावना आहे.
मला गोल्ड फार आवडतं असं आहे, त्यामुळे मी खरेदी करणार आहे गोल्ड आणि सगळ्यांनी खरेदी करावं शुभ मुहूर्तावरती. माझं नाव आहे जयश्री नाईक.